फायनान्स कंपन्यांच्या वसुलीच्या तगाद्यांना वैतागलेल्या महिला तक्रार देण्यासाठी इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गेल्या, पण पोलिसांनी तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे कबनूरमधल्या या महिलांनी थेट पोलीस ठाण्याच्या आवारात सुमारे 7.5 तास ठिय्या मारला. अखेर पोलिसांनी फायनान्स कंपनीच्या एजंटांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केला आणि त्यानंतरच या महिला घरी परतल्या. इचलकरंजीजवळच्या दत्तनगर कबनूर परिसरात फायनान्स कंपन्यांचे एजंट वसुलीसाठी महिलांना तगादा लावतात. त्यामुळे वैतागलेल्या महिलांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार केली. तरीही फायनान्स कंपन्यांचे एजंट महिलांना वसुलीसाठी धमक्या देत आहेत. बुधवारी पुन्हा काही समाजकंटकांनी वसुलीसाठी टोकाची भूमिका घेतली. त्यानंतर कबनूरमधून सुमारे 50 महिलांनी त्या एजंटावर कारवाई होण्यासाठी शिवाजीनगर पोलीस ठाणं गाठलं. मात्र पोलिसांनी या महिलांच्या तक्रारीची दखल घेतली नाही. त्यामुळे त्यांनी पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारातच ठिय्या मारला. 4 तासांपेक्षा अधिक काळ महिला भर उन्हात बसल्यानं पोलिसांना या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं आणि त्यांनी त्या फायनान्स कंपन्यांच्या एजंट महिलांना बोलावून घेतलं. त्या महिला एजंट आणि कर्जदार महिला समोरासमोर आल्यानं पुन्हा शाब्दिक वादावादीचा प्रकार घडला. त्यामुळं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश काशीद यांनी दोन्ही बाजूच्या महिलांचं म्हणणं ऐकून घेऊन गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर सुमारे 8 तास थांबून असलेल्या कर्जदार महिला रात्री 8 वाजता गुन्हा दाखल झाल्याची प्रत घेऊनच घरी परतल्या.